नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता पडताळणीनंतर अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई सुरू झाली असून काही दिवसातच सोळाशे लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच त्या महिलांची नावे यादीतूनही वगळण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण ही अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि काय आहे संपूर्ण अशी अपडेट हे आपण पाहूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की आता ह्या लाडक्या बहिणींना मोठा धक्का. तर यामध्ये त्या महिलांची नावे यादीतून वगळली. तसेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेले आहे. तर इथं मित्रांनो पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पडताळणीनंतर अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई सुरू झाली असून गेल्या काही दिवसातच सोळाशे लाभार्थ्यांना योजनेतून योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या अनेक लाभार्थ्यांमध्ये अपात्र महिलांचा समावेश असल्याचे समोर आलेले आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये पडताळणी दरम्यान ही नावे दुबारा नावे आढळल्याने निकष अपूर्ण असल्याने तब्बल सोळाशे महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेली आहेत. तसेच येत्या काळात ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही संख्या आणखीन कमी होण्याची शक्यता प्रशासनाने या ठिकाणी इथं व्यक्त केलेली आहे. तर आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरही काही लाभार्थ्यांची संख्या आता योजनेमधून कमी होण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. योजना सुरू करताना अनेक नियम आणि अटी घालण्यात आल्या होत्या. तसेच महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या बँक खात्यावर दरमहा पंधराशे रुपये थेट जमा केले जाऊ लागले. तसेच लाभ देण्यासाठी सरकारने स्पष्ट पात्रता निकष निश्चित केलेले होते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये त्यांच्या नियम किंवा प पात्र पात्र असण्यासाठी अटी, नियम, निकष असे काही या ठिकाणी इथं दिलेले होते. तर त्यामध्ये विवाहित, विधवा व घटस्फोटित महिलांना अर्ज करता येईल असे स्पष्ट करण्यात आले होते. तसेच याचबरोबर महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या पुढे नसावे, तसेच कुटुंबात चारचाकी वाहन नसावे आणि एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त फक्त दोनच महिलांना लाभ देता येईल अशा अटींचाही समावेश या ठिकाणी करण्यात आला होता. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये असे असतानाही अनेक चुकीची माहिती भरून योजनेचा लाभ घेतल्याचेही समोर आले आहे.
त्यामुळे स्थानिक स्तरावर पडताळणी करण्यात आली. पडताळणीनंतर अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई सुरू झालेली आहे. तसेच गेल्या काही दिवसात सोळाशे लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये राज्य सरकारने तात्पुरत्या स्वरूपात ई के वाय सी प्रक्रियेला स्थगिती दिलेली आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचे मानले जात असून आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांची नाराजी टाळण्यासाठी ही स्थगिती देण्यात आल्याची अशी ही चर्चा या ठिकाणी होत आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. मात्र दिवाळी उलटून गेली तरी अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारची भाऊबीज अर्थात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तसेच ऑक्टोबर महिना संपण्यास काहीच दिवस बाकी असताना अनेक जणींच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागलेली आहे. याबाबत अधिकृत घोषणा झाली नसली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अशी नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींना धक्का आहे की त्या महिलांची नावे यादीतून वगळण्यात आलेली आहेत. तर त्या महिला कोणत्या आहेत याविषयी आपण थोडक्यात आज आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.